लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये नाही मिळाले तरी चालेल, पण पिकांना हमीभाव द्या. भरसभेत शेतकरी महिलेनं अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांच्या समोर केली आहे. देशात आणि राज्यात महागाई झाली की नाही असा सवाल सुप्रिया सुळे यांनी भरसभेत केला होता. यावर बोलताना एका शेतकरी महिलेनं लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये नको, पण शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव द्या अशी मागणी केली आहे. जळगावमध्ये आयोजित कार्यक्रमात हा सगळा प्रकार घडला. देशात एक अदृश्य शक्ती आहे, त्यांना हा देश स्वतःच्या मर्जीने चालवायचा आहे. पण हा देश अदृश्य शक्तीच्या मनमानीने नाही तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार चालतो असं सुळे म्हणाल्या. आता अनेक जण माफी मागत आहेत, पण माफी मागणाऱ्यापेक्षा माफ करणारा हा मनाने मोठा असतो. पण माफी मागणारे स्वतःची चूक मान्य करत असतील तर ते कोर्टातील केस मागे घेणार का, असा प्रश्न देखील सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केला. सध्या न्यायालयात सुरू असलेली लढाई ही फक्त पक्ष आणि चिन्हाची नाही तर ती नैतिकतेची लढाई आहे. कारण पक्ष आणि चिन्ह ओरबाडून घेणे हा आदरणीय पवार साहेब आणि उद्धवजींचा घात आहे, असंही सुप्रिया सुळे यावेळी बोलताना म्हणाल्या. आम्ही सोयाबीन आणि कपाशी पीक घेतो, पण पिकांना दर मिळत नसल्याची माहिती महिला शेतकऱ्यांनी सुप्रिया सुळे यांना सांगितली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे पारोळा येथे आयोजित महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित महिलांना सुप्रिया सुळे यांनी मार्गदर्शन केलंय. आपल्याला लवकरच विधानसभेचा गुलाल उधळायचा असल्याचंही सुळे म्हणाल्या. एक देश एक निवडणुकीचा नारा देणारे सरकार महाराष्ट्रातील निवडणुका पुढे ढकलत आहेत. याचा अर्थ सरकार डर रही है, कारण राज्यातील महायुतीचे नेते निष्क्रिय असल्यामुळेच पंतप्रधानांना महाराष्ट्रात यावं लागत आहे. असं असेल तर तो महाविकास आघाडीचा विजय असल्याचं सुळे म्हणाल्या. दोन पक्ष फोडण्याचे देवेंद्र फडणवीस यांना कौतुक वाटत असेल तर ते दुर्दैवी असल्याचं सुळे म्हणाल्या. मी पक्षाकडे खासदारकीचे तिकीट सोडून काहीही मागत नव्हते, कारण संसदेत पहिला नंबर येत असल्यामुळे मी मेरिटवर खासदारकीचे तिकीट मागितलं, तर तो गुन्हा आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. त्यांनी पक्ष फोडला, पण त्यांनी मागितले असतं तर पक्ष चिन्हच काय तर सगळंच दिलं असतं आणि परत शून्यातून विश्व निर्माण केलं असतं, असा आत्मविश्वास देखील सुळेंनी व्यक्त केला आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.